श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला काही नियमांचं पालन आवर्जून करायचं आहे. काय नियम आहेत त्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी
जी आहे ते पंधरा फेब्रुवारी संध्याकाळी पाच वाजून चार मिनिटांनी सुरू होईल आणि समाप्ती जी आहे सोळा फेब्रुवारीला संध्याकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांनी होईल. तर उदय तिथीनुसार महाशिवरात्री आपल्याला पंधरा तारखेला साजरी करायची आहे. महाशिवरात्रीच्या पूजा मुहूर्त जो आहे तो संध्याकाळी सहा वाजून अकरा ते रात्री नऊ वाजून बावीस पर्यंत आहे. तसेच रात्री नऊ वाजून तेवीस मिनिटांपासून ते मध्यरात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत सुद्धा आहे.
आपण वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करतो किंवा महादेवाची जी काही व्रत वैकल्य वर्षभरामध्ये करतो त्या सगळ्या व्रतांचं पुण्य आपल्याला फक्त एक महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळतं. त्यामुळे प्रत्येकानेच महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून केले पाहिजे. ज्या मुला मुलींचा विवाह होण्यामध्ये काही अडचण येत आहे त्यांनी देखील महाशिवरात्रीचे व्रत करायचे आहे. यामुळे लवकरच त्यांना मनासारखा जोडीदार मिळू शकतो. तसेच सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केल्यास सौभाग्य अखंड राहते अशी देखील मान्यता आहे. शिवरात्रीचे व्रत करायचे आहे. महाशिवरात्रीचे व्रत लहान मुलं, स्त्रिया, पुरुष, घरातील सगळ्यांनीच केले पाहिजे. त्याचबरोबर आता महाशिवरात्रीच्या दिवशी आपण उपवास करतो, तर उपवासाचे नियम आपल्याला या दिवशी नक्कीच पाळायचे आहे. महाशिवरात्री उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ करायचे आहे. शक्य असल्यास गंगा स्नान करायचे आहे किंवा मग आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिक्स करून देखील तुम्ही आंघोळ करू शकतात. शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर ते आपल्याला उठून सूर्योदयाच्या दोन तास आधी आपल्याला आंघोळ करायची आहे. त्यानंतर सूर्योदय झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे, त्यांना सुद्धा आपल्याला जल अर्पण करायचं आहे आणि व्रताचा संकल्प घ्यायचा आहे. त्यानंतर नित्याची आपली देवपूजा करायची आहे. दुसरं म्हणजे उपवासाचे इच्छित फळ मिळवण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार करून उपवास पकडायचा आहे. परंतु ज्यांना काही कारणास्तव फलाहार घेऊन उपवास करायचा नसेल तर ते फराळ करू शकतात, पण पांढरे मीठ वापरण्याऐवजी सेंधव मीठ वापरले असले अतिशय उत्तम. शेवटी उपवास हा आपला श्रद्धा आणि भक्तीवर असतो. तुम्ही फलाहार करून उपवास करा किंवा मग फराळ करून, आपली श्रद्धा आणि विश्वास, आपली भक्ती महत्वाची आहे. फक्त मनोभावे करा, मनातील इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतील. त्यानंतर तिसरा उपाय म्हणजे आपल्याला महादेवाच्या मंदिरात गेल्यावर प्रथम नंदीचे दर्शन घ्यायचे आहे.
नंदी हे वाहन प्रजापती दक्षाने शिवास दिले होते. त्यांची भक्ती पाहून प्रथम जे दर्शन व नंतर माझे दर्शन असा नंदीला आशीर्वाद दिला होता. नंतर द्वारातील वीरभद्राचे दर्शन घेऊन गाभाऱ्यात जायचे आहे. दोन्ही हाताने पिंडीला स्पर्श करून टाळी वाजवायची आहे. शंभो हर हर महादेव हा जयघोष करायचा आहे. महादेवाला पूर्ण प्रदक्षिणा घालू नका. पूजा बसून उत्तरेकडे तोंड करून आपल्याला करायचे आहे. उभं राहून पूजा करू नका. मातीच्या पंतीत आवर्जून दिवा लावा, पण तीही आपण स्वतः न्यायची आहे. त्याचबरोबर बेलपान सुद्धा आपल्याला व्हायचे आहे. बेलपान वाहताना आपल्याला व्यवस्थितपणे व्हायचं आहे. जर बेलपान आपल्याला नाही मिळाले तर मंदिरातील शिवपिंडीवरील आपण बेल घेऊन ते स्वच्छ धुवून आपल्याला परत शिवपिंडीवर व्हायचे आहे. असं सुद्धा आपण करू शकतात. त्यानंतर चौथं येतं ते कांदा, लसूण, मांसाहार, दारू यासारखे तामसिक पदार्थांचे उपवासाच्या दिवशी सेवन करू नका. उपवास करायचा असेल तरी देखील आणि जे उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान शिवरात्रीच्या दिवशी या पदार्थाचे सेवन करू नका. हा दिवस सर्वांनीच पाळायचा आहे. यानंतर पाचवं येते उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवाची मनोभावे आराधना करायची आहे. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील आपल्याला जप करायचा आहे. यामुळे आयुष्यातले दुःख संकट नष्ट होतात. त्यानंतर येतं ते सहावा उपाय, व्रताच्या दिवशी दिवसा झोपू नका. शास्त्रानुसार दिवसा झोपल्याने आपल्याला व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही, पण ज्यांना काही शारीरिक त्रास असतील त्यांनी झोपले तर हरकत नाही. त्यानंतर येतं ते महाशिवरात्रीच्या दिवशी व्रत काही जण निर्जला म्हणजेच काही न खाता पिता किंवा केवळ पाण्यावर, काही जण फलाहार तर काही फराळ करून करतात. आपल्या इच्छाशक्तीनुसार, शारीरिक क्षमतेनुसार व्रत कसे करायचे आहे ते आपल्याला ठरवायचं आहे. दुसऱ्यांच्या हेवा करून आपल्याला व्रत करायचं नाही. आपल्याला जसं जमेल तशा प्रकारे आपल्याला उपवास करायचा आहे आणि जास्तीत जास्त भगवान शंकरांची आपल्याला सेवा उपासना करायची आहे, पूजा करायची आहे. त्यानंतर येतं उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. शरीर आणि मनाची शुद्धता राखून ठेवायची आहे, म्हणून स्त्री पुरुष दोघांनी ब्रह्मचर्याचे पालन आवर्जून करायचे आहे. यानंतर उपवासाच्या दिवशी कोणाशीही भांडण तंटा करू नका किंवा निंदा करू नका, खोटे बोलून दुसऱ्यांचे मन दुखवू नका. आपले आचरण केवळ सात्विक ठेवायचे आहे. त्यानंतर शिवपुराणात महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्याला अतिशय महत्त्व सांगितले आहे. काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवाची पूजा, मंत्र जप केले जातात. यामुळे व्रताचे फळ दुप्पट मिळते अशी मान्यता आहे. ते केवळ आपल्या श्रद्धेवर अवलंबून असतं. आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. शक्य असल्यास तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे आवर्जून घाला. बेलपत्र वाहताना नेहमी पालथे अर्पण करायचे आहे. घरात किंवा मंदिरात शिवलिंगाला पाणी किंवा कच्चे दूध अर्पण करा.
याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. शक्य असल्यास तूप, दही, मध, पंचामृताने देखील तुम्ही अभिषेक करू शकतात. त्याचबरोबर बेलपान जर आधीचे असले ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात किंवा तुमच्याकडे नसतील तर तुम्हाला मंदिरातच पिंडीवरून उचलून ते धुवून तुम्हाला परत अर्पण करायचे आहे, असं सुद्धा आपण करू शकतात. त्यानंतर येतं धोत्र्याची फुलं आणि फळं, पांढरी फुलं, बेलपत्र या दिवशी आवर्जून तुम्हाला अर्पण करायचे आहे. तसेच या दिवशी धोत्रा, जास्वंद, मोगरा, कमळ, अपराजिता, शमी, मोहरीचे पिवळी फुलं, रुईची पांढरी फुलं ही फुलं आपण शिवपिंडीला वाहू शकतात. कुठल्याही प्रकारची यामध्ये तुम्हाला फुलं मिळत असतील तर ते तुम्हाला अर्पण करायचे आहे. त्यानंतर येतं पूजा करताना डोक्यावरून ओढणी किंवा पदर घ्यायचा आहे. तसेच काळ्या रंगाचे कपडे घालू नका, काळ्या रंगाचे कपडे घालून तुम्हाला पूजा करायची नाही. यानंतर येतं शिवलिंगाला सिंदूर किंवा कुंकुम तुम्हाला अर्पण करायचे नाही. शिवलिंगाला नारळ पाणी तुम्हाला अर्पण करायचे नाही. तसेच केतकीचे फुलं, चाफ्याची फुलं हे सुद्धा शापित फुलं आहे, हे सुद्धा तुम्हाला अर्पण करायचे नाही. बेलाचे पान तुटलेले किंवा दोन पानं असलेले बेल सुद्धा आपल्याला अर्पण करायचे नाही. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, नारळ, केवड्याचे फूल, केतकीचे फूल, निशिगंधाची फुलं, नारळ पाणी सर्व आपल्याला अर्पण करायचे नाही. शिवपूजेमध्ये यांना सर्वांना निषिद्ध केला आहे. त्यानंतर पुढचा उपाय आहे महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ केल्याने आपल्या आयुष्यातील पितृदोष आणि कालसर्पदोष निघून जातो. त्यामुळे काळे तीळ मिक्स करून आपल्याला आंघोळ करायची आहे. त्यानंतर येतं महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करताना मग तो कसाचाही असो, दूध, दही, पाणी, पंचामृत किंवा इतर कुठल्याही प्रकारचा तुम्ही अभिषेक करत असाल तर त्यावेळेस तुम्हाला वेळेस वेगळा तांब्या किंवा भांड वापरायचं आहे. शंखाचा वापर करून तुम्हाला अभिषेक करायचा नाही. महादेवाच्या पिंडीवर जेव्हा आपण दूध दह्याचा अभिषेक करतो त्यावेळेस तांब्याचा तांब्या किंवा भांड अजिबात वापरायचं नाही, कारण तांब्याच्या भांड्यात ठेवलेले हे पदार्थ खराब होतात आणि हेच विष समान पदार्थ महादेवाच्या पिंडीवर वाहणे योग्य नाही. फक्त आपण जल जे आहे ते तांब्याच्या तांब्याने अर्पण करू शकतात. दुसरं जे आहे दूध, दही, मध हे सर्व आपल्याला आपल्याला तांब्याचा तांब्या जो आहे तो वापर करायचा नाही. महादेवाची जेव्हा आपण पार्वती, गणेश, कार्तिकेय यांच्यासोबत पूजा करतो त्यावेळेस कुंकू लावण्यात चालतो. फक्त महादेवाची एकट्यांची पूजा करत असतो त्यावेळेस कुंकू लावू नका, त्याऐवजी चंदन आणि भस्म लावायचं आहे. यानंतर येतं ते महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेवांना ज्याही खाण्याच्या गोष्टी वाहिल्या असतील त्या गोष्टी दुसऱ्या दिवशी व्रताचे पारण सोडताना खायच्या नाहीत, यामुळे आपल्याला वेगवेगळे दोष लागू शकतात असं म्हटलं जातं. महादेवाच्या पिंडीवर बेलाची पानं अर्पण करताना ती विषम संख्यामध्ये आपल्याला अर्पण करायची आहे, म्हणजेच एक, तीन, पाच अशा पद्धतीने आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी मासिक पाळी सुतक असेल तर पूजा करू नका, दुसऱ्यांकडून कथा ऐकण्यास हरकत नाही. त्याचबरोबर आता गर्भवती स्त्रियांनी जर त्यांची इच्छा असेल तर हे व्रत करू शकतात. फक्त आपल्याला आहारावर योग्य लक्ष ठेवून बाळाला नुकसान होणार नाही अशी आपल्याला काळजी घ्यायची आहे, त्यानंतरच आपल्याला हे व्रत करायचं आहे. पण गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तरच उपवास करायचा आहे, नाहीतर केवळ भगवान शंकरांची पूजा विधी मंत्र जाप केला तरी सुद्धा चालेल. नंतर महादेवाच्या पिंडीवर बेल अर्पण करताना ते बेल पान तीन पानांचे असायला हवे, दोन किंवा एक पानाचे असलेले आपल्याला अर्पण करायचे नाही. म्हणजेच तीन पाकळ्या असलेले पान बेलाचे जे आहे तेच आपल्याला भगवान शंकरांना अर्पण करायचे आहे. बेलाच्या झाडाला नमस्कार करायचा आहे, मग आपल्याला पान तोडायचे आहे. बेल पान हे जळलेले, तुटलेले, चिरलेले महादेवाच्या पिंडीवर अजिबात आपल्याला अर्पण करायचे नाही. शिवलिंगावर ते आपल्याला अभिषेक करताना हळूहळू आपल्याला जल अर्पण करायचे आहे. जल अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पारण सोडताना आधी आपल्या घरातील देवांना नैवेद्य अर्पण करायचं आहे, त्यानंतरच उपवासाचे आपल्याला पारण सोडायचे आहे. त्यानंतर महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जातो, पण काही भागांमध्ये अशी मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला भगर खाऊ नये. आमच्याकडे देखील सोमवार आणि महाशिवरात्रीच्या उपवासाला भगर खाल्ली जात नाही. तुम्ही देखील महाशिवरात्रीला भगर खाऊ नका, परंतु तुमच्याकडे खात असतील तर तुम्ही खाऊ शकतात. यानंतर यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धतुराचे फळ, कच्चे तांदूळ, दूध, दही, चंदन, तूप, उसाचा रस हे आपण अर्पण करू शकतात. या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेल्या मिठाई, बर्फी, पेढा आणि खीर यासारखे पदार्थ भगवान शिवाला आपण अर्पण करू शकतात. तसेच पार्वतीला शृंगाराचे साहित्य आपण अर्पण करू शकतात. महाशिवरात्री व्रताची पूजा चारही प्रहारमध्ये अत्यंत शुभ मानली जाते. पूजेच्या प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. याशिवाय शक्य असल्यास उपवासाच्या काळात रुद्राभिषेक सुद्धा आपल्याला करायचा आहे. संतती प्राप्तीची इच्छा असेल तर जोडीने श्रद्धापूर्वक भगवान शंकरांची पूजा करून उपवास केल्याने निश्चितपणे फळ मिळत असतं आणि संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होत असते.
त्यानंतर शिवरात्रीची पूजा रात्री एकदा किंवा चार प्रहर म्हणजे चार वेळा देखील करता येते, ते आपल्या इच्छेनुसार करायचे आहे. या पूजेदरम्यान भाविकांनी कधीही कुंकुवाचा तिलक लावू नका, त्याऐवजी आपल्याला चंदनाचा तिलक लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला भस्म सुद्धा लावायचे आहे. उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो, त्यामुळे शरीराला अतिरिक्त त्रास देऊन उपवास करू नका. जे तुम्हाला शक्य होईल आणि जमेल त्यानुसार आपल्याला उपवास करायचा आहे. त्यानंतर आपल्याला भगवान शंकराच्या पूजेमध्ये आपल्याला शेंदूर किंवा हळद त्याचबरोबर कुंकू आपल्याला वापरायचं नाही. तर अशा प्रकारे आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी हे काही नियमांचं पालन करून आपल्याला भगवान शंकरांची सेवा उपासना करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.